अजित दादा आणि विशाल दादा आलेले आहेत इथं.
व्लॉगर आहे ती.
जलवा है हमारा यहाँ.
हे कुलकर्णी महाराज आलेले आहेत, ते फार्मासिस्ट आहेत. सध्या हे भावी सरपंच असल्यामुळे जरा पॉलिटिकल इश्यू आहे त्यांचे गावामध्ये. तर अजित कितीला ऑटो ठरवलाय मग?
दस रुपये, दस रुपये द्यावा.
पंधरा रुपयापासून दहाला.
हा, दस रुपये.
दहा रुपये फक्त.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल. मी तुमचा मित्र अजू पाटील. आणि तर मी जाणार होतो आज लातूर रोडहून Bidar ला. तर मित्र येणार होते, त्यामुळे आम्ही तिकीट काउंटरला आलो. मी एकटाच, कारण मित्र यायचे होते बाकी दोन दोघंजणं, त्यामुळे तिकीट काढून घ्यावं म्हणलं. त्यानंतर तिकीट काढल्यानंतर थोड्याच वेळात इथे वेट केला. वेट केल्यानंतर दहा पंधरा मिनिटानंतरच हे दोघं मित्र आले, बघू शकता अशा पद्धतीनं.
अजित दादा आणि विशाल दादा आलेले आहेत इथं.
व्लॉग व्लॉगर आहे ती.
जलवा है हमारा यहाँ.
नमस्कार मंडळी, तर आज आपले मित्र आलेले आहेत. हे ढोकीचे भावी सरपंच आणि हे कुलकर्णी महाराज आलेले आहेत, ते फार्मासिस्ट आहेत. सध्या हे भावी सरपंच असल्यामुळे जरा पॉलिटिकल इश्यू आहे त्यांचे गावामध्ये. तर चला, आम्हाला आज Bidar मध्ये जायचे कॉलेजला, तर चला तिथं भेटूयात. चला.
त्यानंतर थोडा वेळ बोलत बोलत ट्रेनचा वेट केला, कारण ट्रेन येणार होती, वेळ होता, त्यामुळे थांबलो. आणि थोड्याच वेळात ट्रेन पण आली, बघू शकता अशा पद्धतीनं.
अशा पद्धतीने ट्रेन आलेली आहे आमची, गर्दी बघू शकता.
त्यानंतर आम्ही जनरलचं तिकीट काढून जनरल कोचमध्ये सोडून आम्ही स्लीपरमध्ये आलो, कारण जनरलमध्ये खूपच गर्दी होती.
राजा जी अपनी।
त्यानंतर आम्ही तिघंजण मित्र इथे स्लीपर कोचमध्ये निवांत बसलो. पण थोड्या वेळातच टी सी आला आणि टी सीने फाईन फाडले, त्यामुळे आम्हाला फाईन द्यावं लागलं. आणि थोड्याच वेळात हे विशाल भाईने हे O M G two picture पण लावला, त्यामुळे थोडा टाईमपास झाला ह्याच्यामुळे, बघू शकता अशा पद्धतीनं. फायनली साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही इथे Bidar ला पोचलो, कारण ट्रेन थोडी लेट चालली होती, त्यामुळे साडेतीन तास लागले. त्यानंतर इथे स्टेशनवर रिनोव्हेशनचं काम चालू होतं स्टेशनचं, म्हणून इथे गेट दुसऱ्या दुसऱ्या बाजूने केलेले, त्यामुळे आम्ही इकडून आलेलो. त्यानंतर इथे पोचलो आणि पोचल्यामुळे इथे ऑटोची गरज होती कॉलेजला जाण्यासाठी, कारण कॉलेजचं काम होतं, त्यामुळे ऑटो पकडण्यासाठी आम्ही दुसऱ्या साईडला गेलो आणि इथे ऑटो पण पकडला, बघू शकता अशा पद्धतीने.
तर अजित कितीला ऑटो ठरवलाय मग?
दस रुपये, दस रुपये द्यावा.
पंधरा रुपयापासून दहाला.
हा, दस रुपये.
दहा रुपये फक्त.
फक्त दहा.
त्यानंतर ऑटोमध्ये बसलो आणि वाटतच हे छत्रपती शिवाजी महाराजचा चौक लागतो Bidar मध्ये. जय शिवराय मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर दहा पंधरा मिनिटाच्या प्रवासानंतर हे ऑटोवाले भैया आम्हाला सोडले इथं कॉलेजपाशी आहे. बघू शकता आमच्या कॉलेजकडे जाण्याचा रस्ता. सगळे मिळून जात आहोत कॉलेजला. कॉलेज काही लय मोठं नाही, ही छोटी बिल्डिंगच आहे, बघू शकता पद्धतीनं. त्यानंतर आम्ही इथे कॉलेजमध्ये आलो. इथे काम केलं. आम्ही फार्मासिस्ट आहोत, कारण फार्मसी शिकलेले आहे, त्यामुळे लायसन्सचं ट्रान्सफर करण्याचं काम चालू होतं. इथे कॉलेजच्या लायब्ररीमध्ये बसलो. कॉलेजच्या लायब्ररी बसून थोड्या वेळात या मित्राच्या घरी आलो, हे विष्णू मित्राच्या घरी. तर हे सगळे हसू लागले, कारण जोकच तसा झालता.
चहा द्या. शांत बस, शांत बस.
मित्राच्या घरी चहा पिऊन झाल्यानंतर हा विष्णूभाई ज्याच्या घरी आलेलो, कारण हे आमचा घरमालक पण होता इथे जिथे आम्ही राहत होतो. त्यानंतर इथे चहा पिल्यानंतर हे विष्णूभाईनं त्याचं लायसन्स दाखवलं कर्नाटकचं, ते कसं आलं प्रोसेस ती सांगितली. आणि कर्नाटकची प्रोसेस ती सांगितल्यानंतर आम्ही इथे आलो इथे चहा पिण्यासाठी बाहेर त्या टी स्टॉलवर. टी स्टॉलवर चहा ती पिल्यानंतर विष्णूभाई आम्हाला सोडण्यासाठी आले स्टेशनवर. धन्यवाद मित्रांनो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा.